आज मी तुम्हाला दाखवणार आहे पॉपलेटची करी कसे बनवते बघा. लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवते. हे बघा साहित्य, हे घेतलं मी हिरवं वाटण आहे आपला घरचा घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद, मीठ आणि चिंच. कोणाला कोकम वगैरे आवडत असेल तर कोकम पण टाकू शकता, प्रत्येकाची चॉईस आहे. मी चिंच टाकते मच्छीला. आता मच्छी आपण धुवून घेऊया. मच्छी छानपैकी धुवून घ्यायची आपल्याला. बघा असं छान धुवून घ्यायची आहे. हा पॉपलेट मासा आहे. धुवून घेतल्यानंतर ह्याच्यात आपण काढूया. बघा पॉपलेट असे छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला मग आता सुरुवात करते, तर सगळ्यांनी बघून घ्या मी रेसिपी कशी बनवते. तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, Subscribe करा. तर बघा आपल्याला गॅस ऑन करायचं आहे. आता मी पातेलं ठेवते, गॅस ऑन करते. बघा थोडंसं तापलं की आपण तेल टाकूया. मी आता लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला तेलावरती टाकायचे फोडणीला, तर आपण तेल टाकूया. तेल टाकूया आपण 2 ते 3 चमचे तेल टाकायचे आहे. आणि तेल गरम झालं की आपल्याला लसूण टाकायची आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण लसूण टाकून घेऊया. छान लाल होईपर्यंत परतायचं आहे. फ्रेंड्स, छान असं लाल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टॅमॅटो टाकायचे आहेत. टॅमॅटोसुद्धा थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता मी वाटण टाकते. बघा हा हिरवं वाटण टाकायचं आहे. हिरवं वाटण टाकून झालं की थोडंसं परतायचं. मग आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकूया, लाल तिखट मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार.
असं सगळं एकत्र करायचंय. बघा फ्रेंड्स, तुम्ही पण करून बघा घरी. असं छान असं कलर बघा किती सुंदर कलर आलेलं आहे, खूप छान कलर आलेले आहे बघा. आणि मग आता आपण पॉपलेट टाकूया. बघा किती छान झाली आहे. असंच थोडा वेळ ठेवायचं, चांगला मसाला मुरलं पाहिजे मच्छीला. आणि मग आपण चिंचेचं पाणी टाकूया. हे बघा किती सुंदर आहेत पॉपलेट पण छान आहेत. आता आपण चिंचेचं कोळ घालूया. कोणाला कोकम आवडतो, कोणाला चिंच आवडते, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या आवडीनुसार टाकायचं आहे. प्रत्येकाची आवड खूप छान होते. चिंच कसं आपण या भागामध्ये चिंच जास्त खातो, कोकम कमी खातो. कोकणात जास्त कोकम खातात, आपल्या इकडे फार कमी कोकम खातात. कोकम पण छान लागतं शरीरासाठी, कोकम खूप छान असतं. असं हे चिंच टाकून घ्यायची, तुम्हाला मी दाखवते. चिंचेचं पाणी टाकल्यानंतर आपण अशी भाजी सारखी करून घेऊया. छान कलर बघा रशाचं किती छान आलंय. हे बघा किती सुंदर. हे असं फक्त सारखं करून घ्यायचंय आणि मग आपलं गॅस मोठा ठेवायचं आणि छान जास्त पाणी टाकायचं नाहीये, मग ते चांगलं नाही लागत. हे बघा किती सुंदर, खूप छान. बघा मंडळी किती छान वाटतं ना, कलर किती सुंदर आहे. तर आपण गॅसचं फ्लेम मोठं करूया. फक्त 10 मिनिटात मच्छीची कढी रेडी होते. बघा किती छान सुगंध किती सुंदर येतोय, खूप छान वाटतं. छान तुम्ही पण करून बघा फ्रेंड्स, रेडी होते बघा तुम्ही. बघा फ्रेंड्स, आपली रेसिपी रेडी झालेलं आहे. किती सुंदर छान.
तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. रस्सा बघा किती छान असा जाड झालेला आहे, किती. बघा फ्रेंड्स, आपली पॉपलेटची करी रेडी झालेली आहे. मी आता कोथिंबीर टाकते आणि सजावट करते. आणि पॉपलेटची करी छान झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हाय फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.